सन्मान्य सर्व व्यासपीठावरील आणि समस्त लाभार्थी आणि सर्व अधिकारी बंधू भगिनी खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम अतिशय आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे कारण या कार्यक्रमाची पार्श्वभूमी जिल्हाधिकाऱ्यांनी थोडक्यात सांगितली आणि आपल्या सादरीकरणाच्या माध्यमातून मी सर्वात आधी या देशाचे आदरणीय लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या वतीने साडे बारा कोटी जनतेच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो मनापासून त्याला गरीब कल्याणाचा ध्यास घेतलेले देशाचे आपले प्रधानमंत्री यांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थाने साकारलेल्या या स्वामित्व योजनेचा शुभारंभ आज होतोय आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी व्हर्च्युअल उपस्थित यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे खरं म्हणत म्हणजे जिल्ह्यातल्या लाभार्थ्यांना देखील आज प्रॉपर्टी कार्डचं वितरण देखील होणार आहे महाराष्ट्रातल्या जवळपास सात लाख लोकांना साठ लाख लोकांना या प्रॉपर्टी कार्डचं वितरण होईल आणि आणखी ही प्रक्रिया पुढे सुरू राहील या योजनेमुळे ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांच्या आयुष्यामध्ये सुखाचे आणि चिंतामुक्त दिवस आल्याशिवाय राहणार नाही त्या सर्व कुटुंबांसाठी देखील आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे मी त्यांचंही अभिनंदन करतो गेल्या अनेक वर्षापासून ज्या प्रतीक्षेमध्ये ते सर्व ग्रामस्थ होते त्यांची प्रतीक्षा आता संतुष्टात येईल आणि त्यांना न्याय मिळेल खरं म्हणजे स्वामित्व कार्ड मिळवून देणाऱ्या सरकारी यंत्रणांच्या सर्व अधिकाऱ्यांचं देखील आणि कर्मचाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो कारण कुठलीही योजना मग आपलं शासन आपले दारी असेल किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बिन योजना मग ते लाटका भाऊ लाटका शेतकरी सगळं आलं हे संपूर्णपणे यशस्वी करण्यासाठी या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम केलं म्हणून भूतो ना भविष्य मान आपल्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीची पोच पावती या महाराष्ट्रातल्या जनतेने दिली आणि दोनशे बत्तीस आमदार आपले निवडून आणले हा इतिहास आहे खरं म्हणजे भारताचा आत्मा आपल्या गावामध्ये आहे असं आपण नेहमीच सांगतो आणि आता महात्मा गांधीजी पण होते शहराकडून गावाकडे तर शहरात आपली विकसित पाहिजे परंतु ग्रामीण भाग देखील विकसित होणं गरजेचं आहे या ठिकाणी देखील हजारो आपले सर्व नागरिक अधिकारी उपस्थित आहेत त्यांचेही मनापासून मी अभिनंदन करतो ते दिसतात मला या ठिकाणी खरं म्हणजे दुर्दैवाने शहरी भागाचा विकास होत असतो पण ग्रामीण भाग दुर्लक्षित राहतो ही वस्तुस्थिती आपण माहिती पाहिजे आणि म्हणून ग्रामीण जनतेसाठी पूर्वीच्या सरकारने काय के केलं या बाबतीत मी काही बोलू इच्छित नाही आपल्या सगळ्यांना माहिती आहे परंतु प्रधानमंत्री झाले तेव्हा परिस्थिती बदलली आणि बदलू लागली ग्रामीण भागाची आर्थिक प्रगती करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी गेल्या दहा वर्षात असंख्य लोकाभिमुख असे उपक्रम आणि योजना राबवल्या दोन हजार वीस मध्ये सुरू केलेली स्वामित्व योजना यशस्वी सक्सेसफुल झालेली आहे ही योजना म्हणजे ग्राम स्वराज्याचं उदाहरण आहे असं म्हटलं तो वापर करणार नाही आणि ग्रामीण भागातील गरिबांना आत्मनिर्भर करणारी ही मोहीम आहे हे मालमत्तेच्या हक्काचं कार्ड नाही तर हे त्यांच्या स्वाभिमानाचं कार्ड आहे असं मी म्हणेन माझी संपत्ती माझा अधिकार सांगणार सुविधांचा सा विकास करताना कल्याणकारी योजनांची मालिका गेल्या दहा वर्षात आपल्याला पाहायला मिळते देशातल्या ऐशी कोटी गरीबांना मोफत अन्नधान्य मोदीजीच्या मोदीजींच्यामुळे मिळालं उज्ज्वला योजनेतून मोदीजींनी अनेक बहिणींच्या पंतप्रधान आवास योजनेतून लाखो गरिबांना घर मिळवून दिलं किसान सन्मान योजनेतून बळीराजाला देखील सन्मान प्राप्त करून दिला त्याला एक आधार दिला आणि म्हणून ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी से समृद्धीचा मंत्र त्यांनी दिला आणि म्हणूनच या ठिकाणी मी म्हणालो की खऱ्या अर्थाने दहा वर्षामध्ये एवढं काम केलंय की गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये जे झालं नाही ते आदरणीय मोदीजी दहा वर्षामध्ये करून दाखवलं आणि त्याची प्रचिती आपल्याला येते आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्याचे प्रतिबिंब आजही गेल्या प्रण्यात राहणाऱ्या लाखो नागरिकांच्या जमिनीचे वाद जेव्हा असतात त्यांना त्यांच्या जमिनीविषयी माहीतच नाही आपली कुठपर्यंत जमीन आहे आपल्या कागदपत्रामध्ये सीमांकन कुठे आहे त्याच्या सीमारेषा कुठे आहेत काय आहे त्यामुळे कळत न कळत एखाद्या जमिनीवर दुसरा कब्जा करतो आणि कंटेट सुरू होतात कोर्ट कचेऱ्यामध्ये आपला वेळ जातो हेलपाटी खावे लागतात आणि गरीबांना कोर्ट कचेरी हा काय परवडणाऱ्या गोष्टी वकिलांची फी कोर्टाची फिटी यात अक्षरशः हा गरीब ग्रामस्थ दिले येतो आणि अशी कितीतरी दादा आजही वर्षानुवर्ष कोर्टामध्ये दे प्रलंबित आहेत पडून आहेत आपल्याला अनेक लोकांना अनुभव आहे घर जमीन आपली असतानाही त्यांना त्यावर अनेकांना अधिकार सांगता येत नाही त्यामुळे अनेकांना शांत झोपही लागत नाही आपली प्रॉपर्टी आहे आहे आणि म्हणून देशातल्या करोडो लोकांना चिंतामुक्त करण्यासाठी मोदीजींनी स्वामित्व योजना आणली ही फक्त एक सरकारी योजना हो नाही आहे तर विकासाची एक चळवळ आहे असं म्हटलं तरी ठरणार ठेव या चळवळीत आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे कारण यात आपल्या सर्वांचं हित आहे आणि फायदा आहे मी मग म्हणालो देशातल्या था पन्नास हजार गावातल्या साठ पासष्ट लाख लोकांना स्वामीत्व प्रॉपर्टी कार्डचं वितरण प्रधानमंत्री मोदयांच्या शुभस्ते ऑनलाइन ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि आपल्या राज्यातील जवळपास छत्तीस हजार एकशे पंच्याण्णव गावांचं होत पंधरा हजार तीनशे सत्तावीस गावांचं प्रॉपर्टी कार्ड तयार आहे तेवीस हजार एकशे बत्तीस गावांचा अंतिम प्रकाश तयार झाले या गावांचं ड्रोन न सर्वेक्षण केलं तसंच जीएमएस तंत्र मॅपिंगद्वारे ग्रामीण भागातील जमिनीचे सीमांकन होत आणि आतापर्यंत देशातल्या सव्वा तीन लाख गावांमधून ड्रोन सर्वेक्षण पूर्ण केलेले आहे त्याचप्रमाणे दोन पॉईंट एकोणीस कोटी प्रॉपर्टी कार्ड तयार करण्यात आले यापूर्वी अनेक राज्यांमध्ये गावांच्या रहिवासी क्षेत्राचे नकाशे नव्हते त्यामुळे बँकांकडून कर्जही कर मिळत नव्हतं मग आपल्याला आपण सांगितलं या नव्या योजनेमुळे अनेक मालमत्ता धारकांना त्यांच्या प्रॉपर्टी कार्डच्या माध्यमातून बँकेच कर्जही घेता येईल आणि आतापर्यंत जी। जी कुटुंब आणि अडचण होती दूर सांगी या हो ती दूर होईल मग सांगितलं मानेकर यांना याच योजनेतून जागेचा मालकी हक्क प्राप्त झाला आणि त्यांना बँकेतून किती साठ लाख रुपये साठ लाख रुपये बँकेच लोन प्राप्त झालं आता साठ ते काही ना काही आणि त्यातून ते आत्मनिर्भर झालेले आहेत प्रॉपर्टी नावार असलेल्या बँकेतून कर्ज घेणे आणि दुसऱ्या तिसऱ्याकडून जास्त व्याजाने पैसे घेण्याची आपत किंवा पाळी या ठिकाणी आपल्यावर येणार नाही आणि म्हणून दुष्ट चक्रातून देखील आपल्या आप महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्याला मुक्त करता येईल आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे आपले दुष्ठचक्रातून आपले नागरिक मुक्त होतील याची खात्री आणि गॅरंटी आपल्याला या योजनेमुळे लाखो लोकांना समोर समोरही हात पसरण्याची पाळी येणार नाही आणि म्हणून मी म्हणालो हे स्वाभिमानाचं काळ आहे आणि म्हणून आत्मनिर्भर भारताचं जे स्वप्न आहे त्याच्या योजनांच्या माध्यमातून साध्य होणार आहे या योजनेमुळे ग्रामीण भागात अमूलाग्र बदल होईल गावगावातील सीमा निश्चित होऊ लागल्या त्यामुळे प्रत्येकाचं प्रॉपर्टी कार्ड तयार होतंय सरकारचं त्यामुळे महसुली वाढतोय गावातील मालकी हक्काचं आणि हद्दीचे वाद संपुष्टात येतील ग्रामपंचायतीला ग्रामविकासाचं नियोजन करण्यामागे या प्रॉपर्टी कार्डचा उपयोग होईल त्यातून त्या त्या भागामध्ये विकास योजना देखील राबवणं आपल्याला सोपं होईल म्हणजे नुसतं प्रॉपर्टी कार्ड मिळणार नाही नुसतं लोन मिळणार नाही ना तर त्या ग्रामाचा गावाचा समृद्ध विकास होईल आणि हे गाव अमृत होईल आणि म्हणून की या मोहिमेमध्ये ग्राम परिवर्तन घडवण्याचं सामर्थ्य आहे म्हणूनच मी मगाशी म्हणालो शहराकडून गावाकडे हे सामर्थ्य आपल्याला वाढवायचं आहे गावाचं सामर्थ्य वाढवायचं आहे आणि इथल्या बळीराजाचं सा देखील सामर्थ्य आपल्याला वाढवायचं आहे देशाला बलशाली करायचं असेल तर नक्की अगदी ग्रामपंचायतीपासून गावापासून आपल्याला सुरुवात करावी लागेल तर देशातील अशा रेकॉर्ड नसलेल्या मालमत्तांची किंमत तब्बल एक लाख सदतीस हजार कोटीपेक्षा जास्त आहे हा मोठा आकडा बाजार भावात जर याचा विचार केला तर प्रत्यक्षात त्याची कितीतरी पटीने जास्त असेल आणि त्यामुळे एवढ्या किमतीच्या मालमत्तांचे अधिकार आपण मूळ मालकांना प्रदान करतो ही क्रांतिकारी योजना या ठिकाणी आहे आणि येणाऱ्या कित्येक पिढ्यांचा फायदा तो मुना है। या बदून कल्याण होणार आणि म्हणूनच महाराष्ट्राला या योजनेत आघाडी घ्यायची आहे त्यामुळे हे आपण देखील आपण ठरवलंय वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आपण आपला गोल आहे अचीव्ह करायचा आहे अजून प्रधानमंत्री मोदी यांच्या पाच ट्रिलियन डॉलरच्या याच्यात महाराष्ट्रात एक ट्रिलियन डॉलर आपण जवळपास गेल्या अडीच वर्षात खूप काम केलं खूप प्रकल्प राबवले खूप कल्याणकारी योजना राबवल्या त्यामुळे ते अधिक सोपं झालं आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत टीम एक ट्रिलियन डॉलर नाही त्याही पुढे जाऊ आम्ही आणि खऱ्या अर्थाने अशाच प्रकारच्या योजनांमधून आपल्याला ते आपला गोल अचीव्ह करता येईल आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्या सगळ्यांना रेल्वे किंवा एक अधिकारी आहेत की काही विशिष्ट डेडलाईन ठेवा टाईम प्रोग्राम ठेवा आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचं जे काही वातावरण आहे ते जर आपण केलं तर हे लक्ष जे आहे प्रधानमंत्री मोदी ठरवलेलं आहे ते आपल्याला लक्ष गाठता येईल आणि खऱ्या अर्थाने योजना कागदावर राहणार नाही प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होईल आणि म्हणून मी एवढंच सांगेन की विशेषतः अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या साठी देखील ही मोठी संजीवनी आहे आणि संजीवनी कार्ड ठरेल कार्ड म्हणजे आणि भारताच्या उज्ज्वल भविष्यातच आपण एक प्रकारे या योजनेतून मॅपिंग करतोय असं मी म्हणेन त्यामुळे संबंधित यंत्रणांनी या योजनेतल्या प्रॉपर्टी कार्ड वितरण योजनेला संपूर्ण प्राधान्य द्या आणि योग्य योग पद्धतीने ग्रामपंचायतीमध्ये याचं प्रशिक्षण द्या ट्रेनिंग द्या आणि लोकांना याचा कसा फायदा होईल या आपल्या अधिकाऱ्यांना कालच्या लास्ट माईल जे आपण म्हणतो त्या लोकांना देखील याचं महत्व पटवून द्या त्यामुळे लोकांना त्याचा फायदा होईल आणि म्हणून हे उद्दिष्ट जे आहे राज्याचं आपल्याला पूर्ण